आपल्या संभाजीनगर वासियांनी आणि विशेष करून आपल्या सर्व संत श्री किसन महाराज यांच्या भक्तांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आप ही आपलं मला वाटतं सातवं वर्ष आहे. मोठ्या आनंदाने आणि सर्वजण एकत्रित का होईना, म्हणजे एक वर्षातून एकदा का होईना आपण या निमित्ताने एकत्रित येतो, एकत्रित राहतो आणि एकत्रित हा सर्वांमिळून हा कार्यक्रम साजरा करतो. आजची कीर्तन सेवा श्री हरिभक्त पारायण भागवताचार्य शिवदास महाराज आगाव आळंदी देवाची यांनी आपल्या कीर्तन सेवेमधून अमूल्य मार्गदर्शन केलं. त्यांनी असे काही भरपूर संदेश दिले आपल्याला की जे घेण्यासारखे आहेत. एक उदाहरण सांगतो आणि त्यांनी सांगितलं की संसारात अडकू नका, संसारात गुंतू नका, संसारातून परमार्थ करा. संसार करू नका असं नाही सांगितलं, संसार करा पण त्याच्यातून वेळ काढा. त्याच्यातूनही एक उदाहरण सांगितलं त्यांनी की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या जे भक्त आहेत, महाराजांना मानणारा वर्ग आहे, तो एवढाच आहे का? एवढाच नाही आहे, भरपूर आहे, तरी सुद्धा वेळ काढत नाहीत. प्रत्येकाने थोडा का होईना वर्षातून एक दिवस वेळ काढला पाहिजे, प्रत्येकाने आलं पाहिजे. असं बऱ्याचपैकी बरेच उदाहरणं देत त्यांनी आपल्याला खूप अमूल्य मार्गदर्शन केलं. त्यानंतर आपल्याला वेळेप्रसंगी आणि अमूल्य वेळ देऊन वेळातील वेळ काढून सुद्धा शिवाजी महाराज खवणे शेलू यांनी सुद्धा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दलही मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपण सर्वजण वेळातील वेळ काढून सर्वच कामं असतात, प्रत्येक कोण टेलर आहे, कोण प्रत्येकाची दुकान आहे, प्रत्येकाचं काही ना काहीतरी आहे, व्यवसाय आहे. त्या व्यवसायातून एक दिवस का होईना, मी निदानचे दोन तीन तास का होईना त्यांनी वेळ काढला, इथं सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्व कमिटीच्या सर्व समाजांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त केले जातील. त्यानंतर महाराजांनी उल्लेख के उल्लेख केला की सुंदर अशी साऊंड सिस्टीम आपल्याला मिळाली, त्याबद्दलही सर्वांचे आभार व्यक्त करतो. जे कार्यकर्ती मंडळी असतील, गुणीजन मंडळी असतील, जे आपली असे गायनाचार्य आहेत, सर्व महाराजांनी सांगितलं की वयस्कर व्यक्ती आहेत तरीसुद्धा आवाज गोड आहे, सुंदर आहे, या ठिकाणी ते सुद्धा अमूल्य वेळ देऊन इथं उपस्थित राहिले, त्याबद्दलही त्यांचं सर्वांचं आभार व्यक्त होईल. अशी गोष्ट विशेष म्हणजे दरवर्षी म्हणजे आपण पहिल्या वर्षी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि यांचं म्हणजे महाराजांच्या पूर्ण माहिती जी होती ती पूर्ण माहिती आपण ज्यांची सुरुवात केली होती, ज्यांच्या हरिकीर्तनातून सुरुवात केली होती, असे हरि प्राध्यापक श्री हरिश्चंद्रजी महाराज राठोड तेही आज आपल्या कमीत कमी आपल्या दर्शन इथं वेळ देण्यासाठी आले, त्याबद्दलही त्यांचं सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त होईल. आणि सर्वजण इथं आलात, शांत आपलं कीर्तन सेवा ऐकली आहे. आता सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे आणि महाप्रसाद घेतल्यानंतर सर्वजण जातील. धन्यवाद.